राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते पराभूत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या चंद्रपूर शहर जिल्हा अध्यक्ष बेबी उईके यांना एमईएल प्रभागातून पराभव पत्करावा लागला आहे. बेबी उईके यांचे पती लोकेश उईके हे काँग्रेसचे उमेदवार होते, ते सुद्धा पराभूत झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गटाला एकही नगरसेवक निवडून आणता आलेला नाही. त्यांच्या माजी नगरसेवकांचा सुद्धा पराभव झाला आहे. दीपक जयस्वाल, मंगला आकरे, बंटी परचाके, अशोक नागापुरे, देवेंद्र बेले, धनराज सावरकर, प्रदीप डे यांची प्रभागातील एकाधिकारशाही मतदारांनी संपुष्टात आणली.